रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नाशिकमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा कुंभमेळा स्वरूपातील बेमुदत उपोषण सुरू. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण करूनही रोजगार न मिळाल्याने राज्यभरातील 1,34,000 प्रशिक्षणार्थी आक्रमक झाले आहेत. नाशिकमध्ये आजपासून मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखालील कुंभमेळा स्वरूपातील शांत आंदोलन आणि बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली आहे.